Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता मी मोहीला चाललोय. सुनील भैया त्यांचा आज वाढदिवस आहे, मोठा कार्यक्रम त्यांनी पण घेतलाय तिथं. त्यांचं तर दुकान कलकत्त्याला आहे, महिन्याला ते एकदा येतात मोही गावात. गावात कुठलंही काम असलं त्यांना चैनच पडत नाही. कार्यकर्ते नाहीत आमच्याकडं, एवढे प्रामाणिक कार्यकर्ते, गावासाठी काम करणारे कार्यकर्ते आहेत. अरे सुनील भैयासारखा कार्यकर्ता गावाला स्मशानभूमी नाही, जागा नाही, स्वतः जागा पैशाने खरेदी केली आणि गावाला दान करून दिली, स्मशानभूमी बांधून दिली. असे कार्यकर्ते आहेत, लोकांच्यासाठी काम करणारे. त्यामुळे एक चांगली फळी आपली या तालुक्यामध्ये तयार झालेली आहे. भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. कुठेही विकासाला निधी लागला, कुठलंही काम लागलं, तुम्ही हक्कानं आम्हाला सांगा. जो जो विकास निधी तुम्हाला लागेल तो देण्याची व्यवस्था आम्ही माननीय मुख्यमंत्री देवाभाऊच्या आणि पालकमंत्री चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही खानापूर तालुक्यामध्ये करू. काही चिंता करण्याची आवश्यकता नाही, काही तुम्ही काळजी करू नका.
तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल, खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, 9730301300.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
भारतीय जनता पार्टीचा विचार तुम्ही लोकांच्या पर्यंत घेऊन जावा, काहीच कमी पडणार नाही, लोकांचं कुठलंच काम थांबणार नाही. मी जरी इथला आमदार नसलो तरी आमदारांपेक्षा अजिबात कमी पडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतोय. म्हणजे विधानसभेचे आमदार आहेत त्यांचं चालतं जोरात, परंतु मी जरी इथला आमदार नसलो तरी माझं सुद्धा चालतं, काही चिंता करू नका. निधीचं असेल, लोकांचं काम असेल, कोणी खोटं करायला गेलं थांबवायचं असेल, तहसीलदारांच्याकडे कोण चुकीचा निर्णय करतंय, मधनंच रस्ता काढतो म्हणतोय, मधनं रस्ता काढू नका, तहसीलदार कडने रस्ता काढा, सीमेच्या रस्त्यावर सर्वे नंबरवरनं काढा, एवढं माझं नक्कीच चालतंय. त्यामुळे काही चिंता करू नका, कुणावरती अन्याय होणार नाही. आणि खानापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगतो, ना उमेद व्हायचं नसतं. आता मी मोहीला चाललोय. सुनील भैया त्यांचा आज वाढदिवस आहे, मोठा कार्यक्रम त्यांनी पण घेतलाय तिथं.
त्यांचं तर दुकान कलकत्त्याला आहे, महिन्याला ते एकदा येतात मोही गावात. गावात कुठलंही काम असलं त्यांना चैनच पडत नाही. कार्यकर्ते नाहीत आमच्याकडं, एवढे प्रामाणिक कार्यकर्ते, गावासाठी काम करणारे कार्यकर्ते आहेत. अरे सुनील भैयासारखा कार्यकर्ता गावाला स्मशानभूमी नाही, जागा नाही, स्वतः जागा पैशाने खरेदी केली आणि गावाला दान करून दिली, स्मशानभूमी बांधून दिली. असे कार्यकर्ते आहेत, लोकांच्यासाठी काम करणारे. त्यामुळे एक चांगली फळी आपली या तालुक्यामध्ये तयार झालेली आहे. भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. कुठेही विकासाला निधी लागला, कुठलंही काम लागलं, तुम्ही हक्कानं आम्हाला सांगा. जो जो विकास निधी तुम्हाला लागेल तो देण्याची व्यवस्था आम्ही माननीय मुख्यमंत्री देवाभाऊच्या आणि पालकमंत्री चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही खानापूर तालुक्यामध्ये करू. काही चिंता करण्याची आवश्यकता नाही, काही तुम्ही काळजी करू नका.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.